मित्रांनो नमस्कार, स्वागत आहे तुमचे सर्वांचे पुन्हा एकदा तुमच्या सर्वांच्या लाडक्या आधुनिक शेती तंत्र या यूट्यूब चॅनलवरती. मित्रांनो, एकंदरीत सध्याच्या काळामध्ये आपल्या शेताची पूर्ण मशागत करून वगैरे तिथं झालेली आहेत आणि अशातच आता पाऊस सुद्धा लवकर येण्याचे चान्सेस आहेत. तर मित्रांनो, एकंदरीत सोयाबीन पेरणी तुम्ही तिथं करणार असाल तर एक गोष्ट लक्षात घ्या, सोयाबीन पेरणी करताना नेमकं कोणतं खत टाकणं आपल्याला तिथं गरजेचं आहे या संदर्भात अतिशय महत्त्वाचा व्हिडिओ मी तुमचा मित्र विशाल तुम्हाला इथं सांगण्याचा प्रयत्न करतोय की बाबा नेमकं सोयाबीन पेरणी करत असताना आपल्याला कोणती खतं आपण तिथं पेरू शकतो आणि एकंदरीत आपल्या सोयाबीन पिकाच्या उत्पादनामध्ये तिथं जास्तीची वाढ करून घेऊ शकतो. मित्रांनो, तत्पूर्वी चॅनलवरती पहिल्यांदाच आले असाल तर चॅनलला इथे सबस्क्राईब करून घ्या आणि हा व्हिडिओ इतर तुमच्यासारख्या शेतकऱ्यांपर्यंत शेअर करायला मात्र कधीच विसरू नका. चला तर शेतकरी मित्रांनो, आपल्या व्हिडिओला आता आपण सुरुवात करूया. शेतकरी मित्रांनो, एकंदरीत जर आपण विचार केला की बाबा आपलं सोयाबीन पिकाच्या खत व्यवस्थापनाबद्दल आणि सोयाबीन पिकाबद्दल, सोयाबीन हे जे पीक आहे तर हे तेलवर्गीय पीक आहे आणि एकंदरीत सोयाबीन हे जे पीक आहे तर हे वातावरणामधलं जे काही नत्र राहतं तर ते ॲब्सॉर्प्शन करून घेतं, म्हणजे नत्राची गरज वातावरणामधून तिथं भागून घेत असतं. तर आपल्याला एक गोष्ट लक्षात घ्यायची आहे, कमी नत्रयुक्त खतांचा आपल्या सोयाबीन पिकाला तिथं वापर करणं गरजेचं आहे. आता कमी नत्रयुक्त खतं आणि जास्त नत्रयुक्त खतं कोणती आहेत हे अगोदर समजून घेऊया. मित्रांनो, ज्याच्यामध्ये नायट्रोजनचं प्रमाण जास्त आहे तर ते जास्त नत्रयुक्त खतं जसं डी ए पी वीस वीस झिरो तेरा यांसारखी जी खतं आहेत तर याच्यामध्ये जास्तीत जास्त नत्र असलेलं आपल्याला पाहायला मिळतं. तर यांसारखी खतं आपल्याला सोयाबीन पिकाला तिथं वापरायचे नाही आहेत पेरणी करताना. मग आपल्याला कोणती खतं वापरायची आहेत बाबा, ज्या खतामध्ये पोटॅश आणि स्फुरदची मात्रा जास्तीत जास्त असते, पोटॅश आणि फॉस्फरस या अन्नद्रव्याची मात्रा जास्तीत जास्त असलेल्या खतांचा आपल्याला सोयाबीन पिकासाठी पेरणी करताना वापर करायचा आहे. तर ती खतं कोणती आहेत शेतकरी मित्रांनो, त्या खतासोबत आपल्याला एक जबरदस्त खत वापरायचं आहे. तर मित्रांनो, पोटॅश आणि स्फुरदयुक्त खतांचं मी तुम्हाला सांगतो, एकतर तुम्ही दहा सव्वीस सव्वीस या खताचा वापर करू शकता किंवा चौदा पस्तीस चौदा या खताचा देखील तिथं वापर करू शकता, किंवा शेतकरी मित्रांनो बारा बत्तीस सोळा किंवा पंधरा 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 या खताचा, या तीन खतापैकी कोणत्याही एका खताचा प्रति एकरासाठी दीड ते दोन बॅगा पेरणी करताना आपल्याला तिथं वापर करणं खूप गरजेचं आहे. त्याच्यानंतर शेतकरी मित्रांनो, आपल्याला सोयाबीन पीक हे तेलवर्गीय पीक असल्यामुळं आपल्याला सल्फर या अन्नद्रव्याची मात्रा सुद्धा तिथं देणं खूपच गरजेचं आहे. मित्रांनो, sulphur, magnesium, zinc, boron, humic acid हे जे सर्व अन्नद्रव्य असलेलं एक खत उपलब्ध आहे. तर ते खत कोणतं आहे तुम्हाला माहिती आहे का? तर ते खत आहे वक्सना क्रॉप सायन्स कंपनीचं न्यूट्रीकिट या नावाने. शेतकरी बंधूंनो, प्रति एकरासाठी सव्वीस किलो किंवा बावन्न किलोची ही जी न्यूट्रीकिट आहे तर आपल्याला सोयाबीन पेरणी करून झाल्यानंतर खताचे सुद्धा जे अगोदरचे खतं सांगितले तर ते पेरणी करून द्यायचे आणि हे सगळे अन्नद्रव्य एकत्रित मिक्स करून आपल्याला प्रति एकरासाठी सव्वीस किलो किंवा बावन्न किलो आपल्याला तिथं फेकून देणं गरजेचं आहे. जबरदस्त सोयाबीन पिकाची वाढ तुमच्या तिथं झाल्याशिवाय राहणार नाही. व्हिडिओ आवडला असला तरच चॅनलला सबस्क्राईब करा आणि इतर तुमच्यासारख्या शेतकऱ्यांपर्यंत शेअर करायला मात्र विसरू नका. धन्यवाद.